शैक्षणिक, सामाजिक, पर्यावरण जागृती हीच आपली खरी समृद्धी व संस्कृती. मी ज्ञानी होणार. प्रश्नावली. दिनांक 6 September 2025. प्रश्न क्रमांक 1. जगातील सर्वात उंच पुतळा कोणता? उत्तर स्टॅच्यू ऑफ युनिटी, सरदार पटेल. प्रश्न क्रमांक 2. पंचायत राज प्रणाली प्रथम कोणत्या राज्यात सुरू झाली? उत्तर राजस्थान. प्रश्न क्रमांक 3. भारतीय संविधानाचे शिल्पकार कोण? उत्तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न क्रमांक 4. बलाचे एकक कोणते? उत्तर न्यूटन. प्रश्न क्रमांक 5. मोसंबी फळासाठी प्रसिद्ध ठिकाण कोणते? उत्तर श्रीरामपूर. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा.